आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. अमृतवाडीच्या तरुणाची विषारी द्रव्य प्राशन करून आत्महत्या. अमृतवाडी, तालुका जत येथील अमित आप्पासो निलजगी, वय 19, या तरुणाने राहत्या घरी विषारी द्रव्य प्राशन करून आत्महत्या केली. ही घटना बुधवारी सकाळी घडली. मिळालेल्या माहितीनुसार अमित निलजगी याच्या वडिलांचे खताचे दुकान आहे. त्या दुकानातून त्याने विषारी द्रव्य बुधवारी सकाळी घरात कुणीही नसताना त्याने विषारी द्रव्य प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. काही वेळाने ही घटना नातेवाईकांच्या लक्षात येताच त्यांनी त्याला तात्काळ जत येथील खाजगी रुग्णालयात दाखल केले. मात्र प्रकृती गंभीर असल्याने पुढील उपचारासाठी त्याला मिरज येथील रुग्णालयात हलवण्यात आले. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. डॉक्टरांनी उत्तरीय तपासणीनंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. आत्महत्येचे कारण समजू शकले नाही. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.